मित्रांनो नमस्कार, मी विजय आपलं स्वागत करतो एका नवीन व्हिडिओमध्ये. चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच व्हिडिओ पाहत असाल तर चॅनल आपलं सबस्क्राईब करून ठेवा. मी ज्या पण काही व्हिडिओ पाठवत जाईल त्या नोटिफिकेशन मार्फत तुमच्यापर्यंत पोहोचतील आणि तुम्ही व्हिडिओचा खूप सारा आनंद घेताल. मित्रांनो, सगळ्यांसाठी माहितीसाठी सांगतो, सध्या महाराष्ट्रामध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभा मतदारसंघांसाठी मतदान झालेलं आहे आणि आता उद्या त्याचा महानिकाल लागणार आहे. मित्रांनो, आपण पुणे जिल्ह्यातल्या जर काही गोष्टी पाहिल्या तर पुणे जिल्ह्याचे exit poll हे खूप वेगवेगळ्या पद्धतीने आलेले आहेत. परंतु पुणे जिल्ह्यामध्ये जर आपण विचार केला तर पुणे जिल्ह्यातला सगळ्यात महत्त्वाचा विषय म्हणजे पुणे ग्रामीणचा विषय. पुणे ग्रामीणमध्ये ज्या गोष्टी घडल्या किंवा ज्या गोष्टींचा पुणे ग्रामीणच्या या सगळ्या एकूणच जडणघडणीवरती आणि त्यांच्या बाकीच्या गोष्टींवरती जो काही परिणाम होतो तो आपण पाहिलेलाच आहे. पुणे ग्रामीणमध्ये जवळजवळ तेरा जागा येतात. आता पुणे ग्रामीण जवळ तेरा जागा आणि आठ जागा, टोटल एकवीस जागांचा पुण्याच्या विधानसभामध्ये टोटल एकवीस जागा आहेत. आता पुणे ग्रामीणमध्ये कोणकोणत्या जागा येतात तर त्याच्यामध्ये एक येते बारामती, त्याच्यानंतर त्याच्या शेजारी दौंड, इंदापूर, भोर, आंबेगाव, जुन्नर, शिरूर, खेड आळंदी, मावळ आणि भोसरी इतक्या जागा या याच्यामध्ये येतात, आपल्या ग्रामीण ग्रामीणमध्ये येतात. त्याच्यामध्ये आपण पहिली जागा घेऊया ती बारामतीची जागा. आता बारामतीच्या जागेचा जर विचार केला तर बारामतीमध्ये काटेकी टक्कर होणार का तर नाही होणार. इथं शरद पवारांचा उमेदवार युगेंद्र पवार यांचं अगदी शेवटपर्यंत जरी तिथं वर्चस्व वर्चस्व असला तरी कुठेतरी शेवटच्या दिवशी मतदानाच्या दिवशी निवडणूक फिरलेली आहे, त्याच्यामुळे तिथं अजित पवार हे लीड नाही परंतु निवडून येण्याची शक्यता आहे. त्याच्यानंतर आपण पुढे गेलो तर पुढचा मतदारसंघ आहे तो राहुल कुल, ज्या दौंडमधून ते उमेदवार होते, म्हणजे आमदार सुद्धा होते. त्या दौंडमधला सुद्धा विषय असा झालेला आहे मित्रांनो की तिथं सुद्धा रमेश थोरात हे तुतारी वाजवणारा माणूस या चिन्हावरती उभे होते आणि ते सुद्धा मागचे माझे आमदार आहेत तिथले, त्याच्यामुळं गेल्या वेळची सुद्धा त्यांची सीट खूप थोड्या थोड्याशा फरकाने गेली होती. ती सीट यावेळेस ते काढू शकतात आणि त्या ठिकाणी मात्र तुतारी वाजवू शकते. त्याच्या शेजारी घेतलं तर आपलं इंदापूर येतं. इंदापूरमध्ये सुद्धा तुतारी वाजण्याचे दाट चिन्ह आहेत. तिथं जरी दत्तात्रय मामा भरणे हे घड्याळ्या चिन्हावरती उभे होते ऑफिशियल राष्ट्रवादीच्या, तरी पण तिथं हर्षवर्धन पाटलांची जी काही वैयक्तिक मतं आणि त्याचबरोबर तुतारीचा तिथं मिळालेला सपोर्ट, सो याच्यामुळं इंदापूरमध्ये हर्षवर्धन पाटील त्या ठिकाणी निवडून येत आहेत. सगळ्यात हाय व्होल्टेज आणि सगळ्यात चर्चिली गेलेली निवडणूक म्हणजे ती आंबेगावची निवडणूक. आंबेगाव या विधानसभा मतदारसंघामध्ये गेले सहा वेळा त्या ठिकाणी दिलीप वळसे पाटील एकट्या तिथे निवडून येत आहेत आणि सहा वेळा त्या ठिकाणी ते निवडून येत असल्यामुळं त्यांचा तिथं नक्कीच वर्चस्व आहे, त्या ठिकाणी त्यांचं काम आहे किंवा त्या ठिकाणी त्यांचं नाव आहे. परंतु यावेळेस मात्र शरद पवारांनी घेतलेल्या मंचरच्या सभेमध्ये पाडा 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 असं तीन वेळा वळसे पाटलांना पाडा असं लोकांना गृहीत धरल्यामुळं मात्र तिथं काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. परंतु कुठेतरी थोडासा वळसे पाटलांनाच त्या ठिकाणी थोडंसं एज मिळताना दिसतंय, सो त्याच्यामुळं त्या ठिकाणी वळसे पाटील जिंकून येण्याची चिन्ह आहेत. त्याच्यानंतर जर मावळचा विचार केला तर मावळमध्ये सुनील शेळके हे जे राष्ट्रवादी अजित पवारांच्या पक्षाकडून उभे होते, परंतु तिथेच बाळा भेगडे यांनी अपक्ष फॉर्म भरला होता, परंतु त्यांना मात्र शरद पवारांनी पाठिंबा दिला होता आणि शरद पवारांनी एकदा सांगितलं होतं की तू आता आमदार कसा होतोय तो मी पण बघतो. त्याच्यामुळं त्या ठिकाणी सुनील शेळके यांची सुद्धा प्रतिष्ठा पणाला लागलेली आणि त्या ठिकाणी सुनील शेळके सुद्धा जिंकतात की पराभूत होतात हे आपल्याला पाहणं गरजेचं राहणार आहे. त्याच्यानंतर भोसरी हा महेश लांडगेंचा मतदारसंघ आणि महेश लांडगे त्या मागच्या वेळेस विजयी झाले होते, परंतु ह्यावेळेस मात्र अजित गव्हाणे यांनी सुद्धा त्या ठिकाणी चांगली टक्कर दिलेली आणि त्या ठिकाणी तुतारीच्या या चिन्हाचा सुद्धा चांगला इफेक्ट पडलेला आहे. सो त्याच्यामुळं महेश लांडगेंसोबत सुद्धा त्या ठिकाणी काटेकी टक्कर होईल, परंतु थोडंसं महेश लांडगे त्या ठिकाणी मताधिक्य खाऊन ती जागा खेचून आणतील असंही म्हटलं जाते. त्याच्यानंतर शिरूरची जागा, शिरूर म्हणजे त्या ठिकाणी अशोक पवार हे जे सगळे आमदार अजित पवारांकडे गेलेले असताना सुद्धा शिरूरचे आमदार अशोक पवार त्या ठिकाणी गेलेले नव्हते आणि शिरूरचे आमदार अशोक पवार त्या ठिकाणी गेले नसल्यामुळं ती निवडणूक आणि ती तिथली जी समीकरणं होती ती पूर्णपणे त्यांच्या पाठीशी उभी राहिली आणि शिरूरची जागा त्यांनी म्हणजे लोकसभेची अमोल कोल्हेनं जिंकून दिली. त्याच्यामुळे शिरूर हे अशोक पवार म्हणजे तुतारी वाजवणारा माणूस त्या ठिकाणी विजयी होतोय. त्याच्यानंतरच खेड आळंदीची जागा, तिथे सुद्धा दिलीप मोहिते पाटील त्या ठिकाणी विद्यमान आमदार होते, परंतु आता मात्र तिथले समीकरण बदललेले आहेत आणि बाबाजी काळे हे त्या ठिकाणी निवडून येण्याची शक्यता आहे. त्याच्यामुळं तिथं सुद्धा तो तसा विषय त्या ठिकाणी होणार आहे. त्याच्यानंतर जर विचार केला आपण तर जुन्नरची जागा, आता जुन्नरचं कसं झालंय, जुन्नरमध्ये सुद्धा सत्यशील शेरकर यांनी सुद्धा खूप चांगला कस बांधलेला आणि चांगल्या गोष्टी केल्यामुळे त्या ठिकाणी सुद्धा तुतारी वाजते हे पण म्हणजे बऱ्यापैकी तो पट्टा सगळा तुतारी वाजवणाऱ्या माणसाच्या बाजूने उभा राहतोय. त्याच्यानंतर चिंचवडला मात्र शंकर जगतापांनी ते एकाहाती वर्चस्व उभं केलेलं आणि त्या ठिकाणी बीजेपीनं तो गड राखलेला दिसतोय, त्याच्यामुळे ती थोडीशी जागा तिथे त्यांच्या बाजूने वळते. आता याच्यात नंतर राहिला तो बारामती, बारामती शेजारचाच आपला भोरचा मतदारसंघ. तर भोरमध्ये सुद्धा संग्राम थोपटे हे काँग्रेसचे आहेत आणि काँग्रेसची जागा ते त्या ठिकाणी राखतायत. त्यांना जरी विरोधात त्या ठिकाणी म्हणजे पुढून सुद्धा चांगला विरोध झालेला असला तरी संग्राम थोपटेंनी आपली परंपरागत जागा आहे ती राखलेली आहे आणि त्या ठिकाणी ते निवडून येण्याची जास्त चिन्ह आहेत किंवा शक्यता आहे. त्याच्यानंतर पुरंदरच्या जागेमध्ये मात्र थोडा इंटरेस्ट आला, कारण पुरंदरमध्ये विजय बापू शिवतारे यांना महायुतीनं तिकीट दिल्यानंतर सुद्धा त्या ठिकाणी झेंडे म्हणून एक जुने सनदी अधिकारी आहेत, माजी अधिकारी ते त्या ठिकाणी उभे राहिले आणि त्यांना शरद अजित पवारांनी त्यांच्या पक्षाच्या अधिकृत चिन्हावरती उभं केलं, एबी फॉर्म देऊन उभं केलं. त्याच्यामुळे तिथं एक ती एक लढत होईल आणि कदाचित तिथं संजय जगताप हे काँग्रेसचे त्या ठिकाणी लढून जिंकून जातील. त्याच्यामुळे पुणे ग्रामीणचा जो पूर्णपणे परिसर आहे त्याच्यामध्ये तुतारी ही जास्त सपोर्टशील असतील. त्याच्यानंतर तुतारी आणि म्हणजे महाविकास आघाडीला तिथं चांगला सपोर्ट मिळतोय. जर विचार केला तर तिथं घड्याळ मात्र हद्दपार झाल्यासारखं वाटतंय, फक्त तुमच्या याच्यामध्येच घड्याळ असू शकतं, बारामतीमध्येच अजित पवारांचा विजय होऊ शकतो घड्याळाचा. त्याच्यानंतर बाकी पुणे ग्रामीणमध्ये मात्र सगळ्या गोष्टी थोडं सांगणं अवघड आहे. त्याच्यानंतर काँग्रेसला सुद्धा चांगल्या भोर आणि पुरंदरमध्ये पुन्हा एकदा काँग्रेसचंच वर्चस्व येत आहे येताना दिसतंय. त्याच्यानंतर तुतारीच्याही चांगल्या जागा निवडून येत आहेत. बीजेपी एक दोन जागेवरती होऊ शकते, परंतु पुणे ग्रामीणमध्ये शरद पवारांच्या तुतारीचाच जास्त दबदबा असताना दिसतो. मित्रांनो, विषय आवडला, व्हिडिओ आवडला, आपला माहितीपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचला असेल तर नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा आणि उद्याच्या निकालानंतर नक्कीच सांगा आपले किती अंदाज खरे ठरले. जय हिंद, जय महाराष्ट्र.